श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे गुरुवार. आज गुरुपुष्यामृत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. गुरुपुष्य योग हा एक अत्यंत शुभ आणि मंगलमय योग मानला जातो. या योगात गुरु म्हणजेच गुरुवार आणि पुष्प पुष्य नक्षत्र यांचा संयोग होतो. गुरुवार हा दिवस बृहस्पती ग्रहाशी संबंधित असून बृहस्पती हा ज्ञान, धन, धर्म आणि सौख्याचा कारक ग्रह आहे. पुष्य नक्षत्र हे सत्तावीस नक्षत्रापैकी एक अत्यंत पवित्र व शुभ नक्षत्र मानले जाते. या दोघांचा संगम झाल्यावर जो योग तयार होतो त्याला गुरुपुष्य योग असे म्हणतात. पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्य अमृत योग असे म्हणतात. विवाह वगळता सर्व मंगल कार्यासाठी हा योग शुभ मानला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. सोने घरी आणल्यानंतर ते देवघरात देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करावी. त्यामुळे हे सोने अक्षय टिकते व वाढते. सोन्याबाबतच चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीसाठी हा योग खूप शुभ मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात जसे की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेले काम पुन्हा सुरू करणे, गुंतवणूक करणे, दानधर्म करणे हे हमखास यश मिळवून देणारे असते. हिंदू धर्मशास्त्रात गुरुवारचा दिवस धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारची शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा <clears throat> राजा मानले जाते. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात त्यातून जो अद्भुत गुरुपुष्य अमृत योग निर्माण होतो तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणारा ठरतो. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. घरातून दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मी समोर शुद्ध साजूक तुपाचा दिवा लावत पूजा करावी. या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करावी, काम यशस्वी होतेच. गुरुपुष्यामृत योग हा पूजा कुलदेवीची मनोभावी पूजा करावी. गुरुपुष्यामृत योग पूजा, तंत्र, मंत्र, संकल्प, साधना, जप तप करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. गुरुपुष्य योगावर दान पुण्य करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य, पादत्राणे आणि यथाशक्ती पैसे गरीब व गरजू लोकांना दान करावेत. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा किंवा गोशाळेत चारा द्यावा. या दिवशी मंदिरात पूजा साहित्य अर्पण करू शकता. लक्षात ठेवा, पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य असते, म्हणून गुरुपुष्य अमृत योगावर विवाह करू नये. गुरुपुष्यामृत योग खूप शुभ व मंगल योग असला तरी सुद्धा या दिवशी काही कामे करण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केलेली आहे. ही काम कोणती हे जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये गुरु असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.